नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्रोते हो, असे कोणते उपाय आहेत जे गुढीपाडव्याच्या दिवशी केल्याने ज्यामुळे धनधान्याला आपल्याला बरकत येईल आणि पैशाला कमी पडणार नाही आणि आरोग्यही आपले चांगले राहील? चला सर्व उपाय पाहूयात. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पहाटे उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाची पाने जरूर टाकावीत आणि मगच आंघोळ करावी. देवाची पूजा झाल्यानंतर गुढी उभारल्यानंतर गुढीला कडुलिंबाची पाने, धने आणि गूळ एकत्र करून नैवेद्य दाखवावा आणि नंतर तो सर्वांनी खावा. अर्थातच ते गुढी उभारल्यानंतर करायचे आहे. गुढीला आपण जी साखरेची गाठी बांधतो ना, तशीच गाठी आपण घरातल्या देवांना देखील अर्पण करा. घरात जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीला देखील आपण ती गाठी अर्पण करायची आहे. संपूर्ण दिवसभरात तुम्ही गुढी उभारलेली आहे. संध्याकाळच्या वेळेला जेव्हा तुम्ही गुढी उतरवता त्यावेळेस तिची जी साखरेची गाठी आहे, जो हार आहे तो घरातल्या सर्वात लहान मुलाच्या गळ्यात घालावा किंवा घरातल्या सर्वात वयस्कर व्यक्तीच्या गळ्यात घालावा आणि त्याला नमस्कार करावा. यामुळे घरामध्ये तुम्ही वयस्कर व्यक्तीच्या किंवा लहान व्यक्तीच्या गळ्यात घातल्यानं घरामध्ये गोकुळ नांदतं असं म्हणतात. घरात साखरेची गोडी निर्माण होते असं म्हणतात. या संपूर्ण दिवसामध्ये धने, गूळ आणि कडुलिंबाची पाने याची छोटीशी गोळी किंवा लाडू करून, तसे लाडू करून सर्वांना वाटा. तुमच्या जीवनामध्ये स्नेह तर वाढेलच, सोबत तुमचे आरोग्य, आयुष्य हे देखील चांगलं होईल. गुढी उतरवल्यानंतर तुम्ही जी गुढीला बांधलेली कडुलिंबाची फांदी आहे त्यातील 21 पानं काढा आणि ती पैशाच्या कपाटामध्ये पांढऱ्या पुरचुंडीत घालून ठेवा. शक्य नसेल तर प्लॅस्टिकच्या छोट्या पिशवीत घालून ठेवली तरी चालेल. त्याचबरोबर काही सुट्टी नाणे देखील ठेवा. आता पुढच्या गुढीपाडव्याला ही पुडी पाण्यात विसर्जन करा. त्यातली जी पाने आहेत ती पाण्यात विसर्जन करा. ते पैसे वापरायला सुरुवात करा आणि पुन्हा नवीन पानं, पुन्हा नवीन पैसे अशा पद्धतीने आपण पैशाच्या कपाटात ठेवून द्या. हे पैसे तुम्ही वापरा किंवा कोणालाही दान करू शकता. अर्थातच गुढीला वापरलेली जी साडी आहे ती घरातल्या कोणत्याही ज्येष्ठ स्त्रीने किंवा सवाष्ण स्त्रीने वापरलं तरी चालेल किंवा तीच साडी कोणत्याही गरजू सवाष्ण स्त्रीला दान केली तरी अतिउत्तम. त्या गुढीवरती जो तुम्ही तांब्या पेला <clears throat> लावला असेल तर तुम्ही तो गुढी उतरवा, त्यामध्ये एक हळकुंड टाका, थोडे सुट्टे पैसे टाका, गहू किंवा तांदूळ एक धान्य भरा आणि हा तांब्या कलश कुठल्या तरी गरजू व्यक्तीला दान करा. जर कोणी गरजू व्यक्ती घेणार नसेल तर कोणत्याही मंदिरात जाऊन तो तुम्ही तिथे सोडून येऊ शकता. त्यामुळे आपल्याला धनधान्याला, मांगल्याला, पैशाला कमी पडणार नाही वर्षभर. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी आपण सोने, गाडी, प्लॉट्स, जमीन, जुमला याची खरेदी देखील करू शकता. यामुळे कशाचीही कमी पडणार नाही. जी गुढीची लिंब्याचे पाने आहेत ते आपण धनधान्याच्या जिथे आपण धनधान्य ठेवता तिथे देखील थोडेसे ठेवायचे आहेत. त्यामुळे अन्नपूर्णा देवी आपल्यावर संपूर्ण प्रकारे खुश होते. आणि श्रोते हो, हे जे छोटे छोटे उपाय आहेत, आपण या दिवशी एक उपाय करायचा आहे की अन्नपूर्णा देवीला देखील <clears throat> स्थापन करायचं आहे आणि आपल्या घरात जो नैवेद्य आहे तो ते या अन्नपूर्णा देवीला देखील दाखवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सर्व व्यवस्थित करून ठेवायचे आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी चांगल्या कामाचा संकल्प करा आणि तो पूर्णत्वाला वर्षभर नेण्याचा प्रयत्न करा. <clears throat> Shrikhand आणि काहीतरी आपण गोडधोड या दिवशी नक्कीच करा आणि या विजयाच्या गुढी अशीच उभारलेली राहो म्हणून त्याचं सादरीकरण म्हणून प्रत्येकाने गुढी उभा करायचीच आहे. या दिवशी 5 किंवा 11 आंबे आणा, देवाला नैवेद्य दाखवा आणि या दिवसापासून आंबे खायला देखील आपण सुरुवात करू शकता. आंब्याचे दान देखील करू शकता. या दिवशी सूर्यनारायणाची पूजा देखील करायची आहे, अत्यंत महत्त्व आहे. सकाळ सकाळ आपण सूर्यदर्शन घेऊन अर्घ्य अर्पण करू शकता. अगदी छोटे छोटे उपाय या व्हिडिओत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि जो काही आपल्याला याचा अनुभव येईल हा देखील मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. अतिशय सुंदर असा हा व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. लाईक करण्यासाठी आपल्याला कुठेही एक्स्ट्रा पैसे द्यायचे नाही आहेत. एवढं जर तुम्ही ज्ञान प्राप्त केलेलं आहे तर एक तुमचं माझ्यातर्फे मला एक विनंती आहे की आपण या व्हिडिओला लाईक करावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावं, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या आयुष्यात धनवृद्धी आणि आरोग्य साठीचे जे उपाय आहेत ते करता येतील. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी माहिती घेऊन. धन्यवाद.